नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाटाण्याचा भात बनवूया आणि तोही कुकरमध्ये बनवणार आहे. झटपट बनवायला सोपा असणारा, चविष्ट आणि नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा असा हा वाटाणा भात आहे. जास्तीचे मसाले न घालता आणि अगदी मोकळा सुटसुटीत होतो. पाण्याचा अचूक अंदाज, तांदूळ कोणताही वापरा, या पद्धतीने बनवा, झटपट होतो आणि तुम्ही पाहू शकता किती मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. चवीला पण छान लागतो. मग तुम्ही रायत्यासोबत एखादी आमटी वगैरे भाजी बनवली तर त्यासोबत खाऊ शकता. मैत्रिणींनो, झटपट जर आपल्याला बनवायचं म्हटलं की आपण तो कुकरमध्ये बनवतो, मग तुम्ही पातेल्यातही बनवू शकता. कुकरमध्ये कधी कधी काय होतं, पाण्याचा अंदाज अंदाज जर कमी जास्त झाला तर तो जास्त चिकट तर होतो किंवा मोकळा होत नाही किंवा कच्चा तर राहतो. मग तुम्हाला अचूक मी पाण्याचा अंदाज सांगणार आहे आणि त्यासाठी मी जास्तीचे असे काही मसाले वापरलेले नाहीत, त्यामुळे मसाले भात तर म्हणू शकतच नाही, कारण मसाले वाटणातले कोणतेही आपण त्यामध्ये घातलेले नाहीत. मग तुम्ही याला पुलाव म्हणा, मसाले भात म्हणा किंवा वाटाणा भात म्हणा, पण झटपट होणारा चविष्ट मात्र आहे. तुमची बनवण्याची पद्धत कशी आहे ते मला कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने जर कधी बनवला नसेल तर नक्की बनवा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, साहित्य काय काय घेतले बघा. अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, आपल्याला थोडेसे खडे मसाले लागणार आहेत, टोमॅटो अर्धा कट करून घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, तो नंतर मी स्वच्छ धुवून घेणार आहे. एक वाटी तांदूळ मी घेतलेला आहे, त्याच वाटीच्या मापाने आपण पाणी यामध्ये घालणार आहे आणि लसूण घेतलेला आहे. आठ ते नऊ पाकळ्या लसणाच्या ज्या आहेत मी तो थोडासा मोठा ठेचून घेतलेला आहे. तांदूळ बघा इथे मी इंद्रायणी वापरत आहे. जेवायच्या अगोदर दहा ते पंधरा मिनिटासाठी जरी बनवला तर तो झटपट होतो आणि आपल्याला वाटणातले मसाले काही वापरले नाही, त्यामुळे अशी पूर्वतयारी जास्त काही करायला लागत नाही. चला तर मग आपण कुकरमध्ये तो बनवून घेऊया. इथे आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. मग तुम्ही तुपामध्येही बनवू शकता, तुपातलाही छान लागतो. कधी तर मी तुपातला बनवते आणि कधी तर तेल वापरते. आज इथे मी तेल वापरणार आहे. दोन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. कुकर माझा थोडासा उंचीला जास्त आहे आणि कसं होतं, ज्यावेळी मी कुकर घेतला त्यावेळी मी रेसिपी वगैरे शूट करत नव्हते, त्यामुळे माझ्या मुलगीनं हा मोबाईल पकडलेला आणि तो मो मोबाईल थोडासा हलत होता. ट्रायपॉडला जरी जोडलं तर तो मी जी फोडणी त्याची करते ना ते ते व्यवस्थित दिसत नव्हतं. फक्त मसाले भात बनवताना किंवा वाटाणा भात बनवताना या कुकरमधल्या कोणतीही रेसिपी असली तर थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. तेल गरम झालं, अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. त्यामध्ये खडे मसाले घातले आणि लसूण जो बारीक ठेचून घेतलेला तोही त्यामध्ये घातला. शेंगदाणे थोडेसे अगोदरच भाजलेले होते तरी त्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे सर्व एकत्रित आपल्याला लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता, परंतु हा जो भात बनवते तो मी हिरव्या मिरचीतलाच बनवणार आहे. थोडंसं परतून घेते. आता कांदा घालायचा राहिला होता, मोबाईल पकडण्याचा आणि व्हिडिओ शूट करण्याच्या नादात कांदा तो माझा राहून गेला. साईडला प्लेट होती तर तशीच राहिलेली. मी वाटाणे घातले. सुरुवातीला कांदा घालायला पाहिजे होता, तो कांदा विसरला, मी नंतर घातलेला आहे. कांदा थोडासा भाजून घेतला की त्याचा स्वाद छान लागतो, परंतु ती साईडला प्लेट होती तशीच राहिलेली. मी आता त्यामध्ये कांदा घातला, वाटाणे थोडेसे त्यामध्ये होते ते भाजून घेतले आणि कोथिंबीर मी इथे फोडणीमध्येच वापरते, म्हणजे त्याचा स्वाद छान असा भातामध्ये उप म्हणजे उतरतो. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची आणि राहिलेली कोथिंबीर नंतर वरून तुम्ही घालू शकता. आता खडे मसाले म्हटलं तर आपल्याला त्यामध्ये घातलेलेच होते, त्यामुळे वरून जास्तीचे मसाले घालायची काही असं जास्त गरज नव्हती. तरी मी दोन चमचे त्यामध्ये धनेपूड घातलेली आहे, एक चमचा त्यामध्ये हळद घातली, जिरेपूड तुम्ही त्यामध्ये घालू शकता, परंतु मी जिरेपूड नाही घातलेली. हा भात जो आहे ना मुलं पण खातात ना, त्यामुळे मी जिरेपूड थोडासा तिखट लागतो म्हणून मी घातलेली नाही, पण तुम्ही आवर्जून त्यामध्ये जिरेपूड घाला. एक वाटी तांदूळ होता ना तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता तांदूळ आपल्याला थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या फोडणीमध्ये सुरुवातीला तांदूळ परतून घेतला की भात चिकट होत नाही आणि तांदूळ जो सुट्टा होतो, म्हणजे तुम्ही जसं असं मोकळा सुटसुटीत भात जर बनवायचा असेल तर हा तांदूळ इथं फोडणीमध्ये थोडासा परतून घ्यायचा. जास्त वेळ परतून घ्यायचा नाही, नाहीतर पूर्णपणे शिजला जातो आणि चिकट होतो, त्यामुळे थोडाच परतून घ्यायचा, त्याचे तुकडे होतात जास्त वेळ जर परतून घेतला तर. थोडासा परतून घेतला आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतला ना त्याच वाटीच्या मापाने मी दोन वाटी इथे तांदूळ घातलेला आहे. इंद्रायणी तांदूळ जो आहे तो नवीन असेल तर दीडच वाटी पाणी घालतात, परंतु मी जो वापरता तो जुना तांदूळ होता, त्यामुळे इथे मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी जी कोथिंबीर राहिलेली ती वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता कुकरमध्ये भात जर शिजवायचं म्हटलं तर कोथिंबीर जी आहे ना तर पूर्णपणे शिजली जाते, त्यामुळे तुम्ही वरून नंतर ज्यावेळी कुकर थंड होतो ना त्यावेळी वरून कोथिंबीर जरी घातली तरी चालेल, परंतु मी इथेच आता कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरचा स्वाद, लसूण आहे आपण त्यामध्ये घातलेला आहे, खडे मसाले घातलेले आहेत, या सर्व या सर्वांचा जो स्वाद आहे तो भाताला छान असा लागतो आणि त्यामुळे भात पण चविष्ट होतो. नेहमीच वाटणातले मसाले घालायची गरज नाही. या पद्धतीने तुम्ही बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. वरून थोडंसं मी दोन चमचे तूप नेहमी वापरत होती, परंतु मला एक कमेंट अशी आलेली की तेल आणि तूप एकत्र खाऊ नका. तेव्हापासून त्या ताईंची कमेंट जेव्हापासून मी वाचली तेव्हापासून तेल आणि तूप एकत्र मी त्यामध्ये घालत नाही. पण शक्यतो मी मसाले भात बनवत असताना ना तेल वरून थोडंसं तूप घालत होती, पण आज नाही घातलं. आणि कुकरच्या तीन शिट्ट्या केल्या, हाय फ्लेमवरती एक शिट्टी केली आणि लो फ्लेमवरती दोन शिट्ट्या केल्या. आणि तुम्हाला आता इथे तुम्ही पाहू शकता भात किती गरम आहे. गरम आहे तोपर्यंत मी प्लेटमध्ये काढलेला आहे, कारण जेवणाच्या अगोदर दहा ते पंधरा मिनिटंच मी हा भात बनवते आणि गरम गरम भात खायला पण छान वाटतं. आणि तुम्ही ते पाहू शकता की किती गरम अशा वाफा त्याच्या निघतात, तरीही मोकळा सुटसुटीत असा भात झालेला आहे. कुकरमध्ये होतो, झटपट होतो आणि अगदी मोकळा असा झालेला आहे.
मैत्रिणींनो, हा वाटाणा भात ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुमची भात बनवण्याची पद्धत काय आहे, कशी आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि कधी जर बनवलं नसेल ना या पद्धतीनं तर नक्की बनवा. खात्रीने सांगते, एकदा जर तुम्ही असं बन बनवलं ना तर तुम्ही प्रत्येक वेळेला याच पद्धतीने बनवाल. लसणाच्या फोडणीतलाच असतो परंतु चवीला छान लागतो. खमंग असा लसणाचा स्वाद या भाताला उतरतो. आपण कोथिंबीर भरपूर वापरलेली आहे आणि खड्या मसाल्यांचा स्वाद, यामुळे छान असा भात चविष्ट होतो. वाटाणा भात मी कुकरमध्ये झटपट तर बनवला आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.